नमस्कार. आज आपण ANN news नेटवर्कमधून आलेल्या काही महत्त्वाच्या बातम्या आणि शासन निर्णयांवर बोलणार आहोत.
नमस्कार.
यात अगदी राज्य पातळीवरच्या धोरणांपासून ते पुणे परिसरातील म्हणजे पायाभूत सुविधा आणि नागरिकांच्या प्रश्नांपर्यंत बऱ्याच गोष्टी आहेत.
हो, नक्कीच. या बातम्या अशा वरवर पाहिल्या तर वेगवेगळ्या वाटू शकतात, पण मला वाटतं यात एक पॅटर्न आहे. म्हणजे शासकीय निर्णय, स्थानिक गरजा आणि मग अंमलबजावणीची आव्हानं, असं सगळं दिसतंय.
अगदी. सुरुवात कुठून करायची?
मोठी बातमी गणेशोत्सवाची आहे, नाही का? तिथूनच सुरू करूया.
हो, बरोबर. तर गणेशोत्सवाला आता महाराष्ट्र राज्य उत्सव म्हणून काय म्हणतात त्याला, अधिकृत दर्जा मिळालाय.
अच्छा.
सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी ही घोषणा केली आहे आणि ऐकण्यात आलंय की यासाठी 100 कोटींहून अधिक निधीची तरतूद असणार आहे.
100 कोटी, मोठी रक्कम आहे.
हो, आणि आमदार हेमंत रासने यांनी मागणी केली होती म्हणे यासाठी.
ही म्हणजे एक मोठीच गोष्ट आहे. लोकमान्य टिळकांनी सुरू केलेला हा उत्सव आता शासनाच्या अखत्यारीत येतोय म्हणायचं, म्हणजे आर्थिक पाठबळ मिळेल, भव्यता येईल.
हो, ते तर आहेच.
पण मला एक विचार येतो मनात की जी एक परंपरा आहे, लोकसहभागातून चालणारा उत्सव आहे हा, त्यावर असं शासकीय नियंत्रण किंवा त्याच्या स्वरूपावर काही परिणाम होईल का? म्हणजे निधीचा वापर कसा होतो हे बघणं महत्वाचं ठरेल.
अगदी बरोबर मुद्दा मांडलात. पारदर्शकता महत्वाची आहे इथे. बरं, आता पुण्याच्या एका मोठ्या त्रासाकडे वळूया.
हिंजवडी.
हो, हिंजवडीची वाहतूक कोंडी. आमदार शंकर जगताप यांनी मागणी केली आणि मुख्यमंत्र्यांनी तातडीचे आदेश दिलेत म्हणे.
अच्छा, काय आदेश आहेत?
डिसेंबर 2025 पर्यंत एक पर्यायी रस्ता, नवीन मेट्रो मार्ग आणि सगळ्यात इंटरेस्टिंग म्हणजे सिंगल पॉइंट अथॉरिटी स्थापन करण्याची घोषणा झाली आहे.
हिंजवडीची वाहतूक कोंडी म्हणजे हा काही आजचा प्रश्न नाहीये, वर्षानुवर्ष चालू आहे, अनेक उपाय झालेत पण.
हो, यश मर्यादितच राहिलंय.
हो, त्यामुळे ही सिंगल पॉइंट अथॉरिटीची कल्पना ऐकायला चांगली वाटते, कारण खरं आहे की PMRDA, महापालिका, पोलीस एवढ्या सगळ्या एजन्सीजमध्ये समन्वय नसलं की कामं रखडतात.
बरोबर.
पण ही अथॉरिटी प्रत्यक्षात किती पॉवरफुल असेल, म्हणजे तिला पुरेसे अधिकार मिळतील का, स्वायत्तता असेल का, आणि मुख्य म्हणजे डिसेंबर 2025ची डेडलाईन. मागचा अनुभव पाहता कितपत खरी ठरेल ही?
हाच तर मुद्दा आहे. घोषणा आणि प्रत्यक्ष काम यात फरक असतोच अनेकदा.
अगदी.
याच आमदार शंकर जगताप यांनी अजून एक जरा कठीण मुद्दा विधानसभेत मांडलाय.
कोणता?
पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरण म्हणजे PCNTDA त्यांच्या आरक्षित जमिनींवर गेली 40-45 वर्ष जे लोक राहतायत, त्यांना विशेष बाब म्हणून मालकी हक्क द्यावा अशी मागणी केली आहे.
हो. बापरे, हा तर खूपच म्हणजे संवेदनशील आणि गुंतागुंतीचा विषय आहे.
हो ना.
म्हणजे बघा ना, एका बाजूला 40-45 वर्ष लोक राहतायत, त्यांची घरं आहेत, गुंतवणूक आहे, पण दुसऱ्या बाजूला शहराच्या नियोजनासाठी ठेवलेल्या आरक्षित जमिनी आहेत.
बरोबर.
मग ही विशेष बाब म्हणजे नक्की काय? काय निकष लावणार? फक्त राहण्याचा काळ बघणार की अजून काही?
आणि याचा परिणाम पुढे जाऊन शहराच्या इतर आरक्षित जागांवर काय होईल, भविष्यातल्या नियोजनाचं काय?
म्हणजे हे फक्त त्या जमिनीपुरतं मर्यादित नाहीये.
नाही, अजिबात नाही. हे शहराच्या भविष्याशी जोडलेलं आहे. एका समस्येवर उपाय शोधताना दुसरी तयार होता कामा नये. विचारपूर्वक पावले टाकावी लागतील.
अगदी. बरं, आता एक जरा वेगळ्या प्रकारची बातमी आहे, विमानाच्या सुरक्षेबद्दल.
अच्छा.
पुण्यात विमानतळाच्या 15 किलोमीटर परिसरात आता बीम लाईट आणि लेझर बीम लाईट वापरण्यावर बंदी घातली आहे.
हो का? अच्छा.
हो, आणि कोणी वापरलं तर गुन्हा दाखल होणार आहे.
हे खरं तर एक चांगलं उदाहरण आहे. म्हणजे बघा, टेक्नॉलॉजीचा वापर, लेझर लाईट्स वगैरे किती कॉमन आहेत समारंभात, जाहिरातीत, पण ते विमानाच्या पायलटसाठी धोकादायक ठरू शकतं हे आपल्याला कुठे माहीत असतं?
नाही, सामान्यपणे नाही लक्षात येत.
म्हणूनच प्रशासनाला असे नियम आणावे लागतात. म्हणजे नागरिकांची सुरक्षा आणि आधुनिक साधनांचा वापर यातला बॅलन्स साधावा लागतो.
बरोबर. आणि राज्यातल्या परिचारिकांच्या मागण्या आहेत काही?
हो, त्यांचं आंदोलन चालू होतं ना?
हो, तर त्यांच्या मागण्यांसाठी लवकरच मुख्यमंत्र्यांसोबत बैठक होणार आहे, असं आश्वासन वैद्यकीय शिक्षण राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी दिलंय. महाराष्ट्र गव्हर्नमेंट नर्सेस फेडरेशनच्या आंदोलनानंतर ही हालचाल दिसतीये.
आरोग्य सेवेतल्या कर्मचाऱ्यांचे प्रश्न महत्वाचे असतातच. बघूया आता बैठकीत काय तोडगा निघतो. चर्चा आणि आंदोलन यातूनच मार्ग निघतो अनेकदा.
हो, आणि एक शेवटची जरा दिलासादायक बातमी मुंबईकरांसाठी.
काय आहे?
पावसा पाण्याबद्दल.
अगदी.
मोडक सागर तलाव ओसंडून वाहू लागलाय.
अरे वा, चांगली बातमी आहे.
हो, पाणलोट क्षेत्रात चांगला पाऊस झालाय. त्यामुळं सातही धरणांमध्ये मिळून आता 72%पेक्षा जास्त पाणीसाठा झालाय.
बरं झालं. पावसाळ्याच्या सुरुवातीलाच धरणं भरायला लागणं हे शहरासाठी खूप महत्वाचं असतं.
तर आज आपण बऱ्याच विषयांना हात घातला. गणेशोत्सवाचा नवीन दर्जा, हिंजवडीची वाहतूक योजना, पिंपरी चिंचवडमधल्या जमिनीच्या हक्काचा प्रश्न, लेझर लाईट बंदी, परिचारिकांच्या मागण्या.
हो, आणि या सगळ्या चर्चांमधनं एक गोष्ट परत परत समोर येते असं मला वाटतं.
काय?
की शासकीय धोरणं, घोषणा हे एका बाजूला आणि त्यांची प्रत्यक्ष अंमलबजावणी, तिथलं वास्तव, लोकांच्या गरजा, अपेक्षा या दुसऱ्या बाजूला. यात एक सततचा संवाद आणि कधीकधी संघर्ष सुरू असतो.
अगदी बरोबर. आणि जाता जाता एक विचार मनात येतो की या सगळ्या मोठ्या घोषणा होतात, महत्वाकांक्षी योजना आखल्या जातात, आश्वासनं दिली जातात.
हो.
पण या पलीकडे जाऊन त्यांची प्रभावी आणि वेळेत अंमलबजावणी होण्यात नेमकी कोणती आव्हानं असतात आणि ती आव्हानं दूर करण्यासाठी काय करता येऊ शकतं, यावर खरंच विचार करायला हवा.
नक्कीच, हाच कळीचा मुद्दा आहे.